नमस्कार, मी धनश्री, Dhanashri kitchenमध्ये तुमच्या सर्वांचं खूप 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 स्वागत आहे. आज आपण आहे ना vegetable cutlet बनवणार आहोत. त्यासाठी इथे मी ना ज्या घरात भाज्या होत्या ना त्याच घेतलेल्या आहेत. इथे ना कांद्याच्या पातीचा सफेद कांदा घेतलेला आहे. इथे कांद्याची पात आहे, गाजर बीटरूट आहे, थोडे वाटाणे घेतलेत, दोन इथे बटाटे घेतले, उकडून घेतलेले आहेत, त्याची सालं काढून घेतली आहेत. आणि इथे थोडी कोथिंबीर आहे आणि मक्याचे दाणे आहेत. तर हे मक्याचे दाणे आहेत ना, एक तर खलबत्त्यात थोडे कुटून तरी घ्या, नाहीतर मग सुरीने असे थोडेसे कापून घ्यायचे, ते आपण करणार आहोत. आणि इथे मी ना हिरव्या मिरच्या घेतल्यात 3, 5-6 लसणाच्या पाकळ्या आहेत आणि एक छोटा आल्याचा तुकडा आहे, हे आपण कुटून घेणार आहोत. एक कढई ठेवून घ्यायची आणि एक पळी तेल टाकलंय मी. तेल गरम झालं ना की थोडं हिंग आहे टाकून घेऊया आणि आपण जे हे कुटलेलं वाटण आहे ना हे पण टाकून घेऊया. जो कांदा आहे ना हा पण टाकून घेऊया. इथे कांदा ना छान गोल्डन ब्राऊन करून घ्यायचा. इथे कांदा ना छान गोल्डन ब्राऊन झालेला आहे. आता आपण इथे भाजी टाकून घेऊया. इथे गाजर आणि बीट टाकून घ्यायचंय. तसं इथे हिरवे वाटाणे घेतलेत हे टाकूया. इथे आपण मक्याचं दाणे आहेत ना हे सुद्धा अगदी थोडेसे कुटून घेतलेत, अगदी त्याचा चुरा नाही करायचा आहे. हे छान आहे ना मिक्स करून घेऊया. ह्याच्यात आपण जे हिरवी चटणीचं वाटण टाकलंय ना ते तिखट तुमच्या आवडीनुसार, कारण आपण ह्याच्यात मसाले पण टाकणार आहोत. तसेच आता ही कांद्याची पात ही पण टाकून घेऊया. थोडी हळद टाकायची, चमचा जिरा पावडर आहे, 1 चमचा धना पावडर आहे, इथे अर्धा चमचा तिखट टाकले मी, तिखट तुमच्या आवडीनुसार टाका. एक थोडा अर्धा चमचा गरम मसाला आहे हा टाकूया. अर्धा चमच्याला थोडी कमी बडीशेपची पावडर आहे ही टाकून घेणार आहे. हे सगळे मसाले आहेत ना छान मिक्स करून घ्यायचे. इथे कोथिंबीर आहे ना ही पण टाकून घेऊया आपण. इथे ना अगदी थोडंसं मी पाणी टाकून घेणार आहे, कारण एकदम सुकं झालंय, खाली मसाले करपू शकतात. आणि इथे चवीनुसार मीठ टाकून घेऊया. मीठ टाकल्यावर हे एकदा हलवायचं आहे आणि झाकण ठेवून आहे ना थोड्या भाज्या आपण शिजून घेऊया. इथे भाज्या आपल्या ना थोड्या शिजतायत ना तोपर्यंत इथे आपण एक पेस्ट बनवून घेऊया. एक 2 चमचे मैदा टाकायचा आहे आणि 2 चमचेच कॉर्नफ्लॉवर टाकायचं आहे.
ह्याच्यात थोडंसं मीठ टाकून घेऊया आणि ह्याच्यात पाणी टाकून आहे ना ह्याची पेस्ट बनवून घ्यायची. इथे 2 मिनटं झाले, भाजी थोडी हलवून घ्यायची. जर इथे खाली लागत असेल ना तर थोडं पाणी टाकून घ्यायचं. 2 मिनटं झाले, अजून 2 ते 3 मिनटं आपण थोडं शिजवून घेऊया. फक्त थोडी गाजर कडक आहे. ही भाजी आहे ना पूर्ण अशी शिजवून नाही घ्यायची, अगदी थोडंसं पाणी टाकायचं आणि पुन्हा 2-3 मिनटं आपण शिजवून घेऊया. कॉर्नफ्लोअर आणि मैद्याची पेस्ट करून झाली आहे. तसंच इथे मी ना ब्रेड क्रम्ब घेतलेला आहे, हा मी घरीच बनवलेला आहे. इथे ना 2 ते 3 मिनटं झालेले आहेत. आता आपण हा जो बटाटा उकडून घेतलेला आहे ना हा मी असा फोडूनच घेणार आहे. आणि भाजी ना पूर्ण आता मिक्स करून घ्यायची. इथे ना 7 ते 8 मिनटं झालेले आहेत, भाज्या छान शिजलेल्या आहेत, थोड्या कच्च्यावर आहेत अशाच हव्यात. आणि इथे गॅस बंद करून टाकायचा आणि हे मिश्रण आहे ना पूर्ण थंड करून घ्यायचं आहे. हे मिश्रण आहे ना थंड झालेलं आहे. आपण याच्या ना कटलेट बनवून घेऊया. इथे हाताला मी थोडंसं तेल लावते. इथे कटलेटचे तुम्ही तुमच्या आवडीनुसार शेप देऊ शकता, असं गोल करून चपटं करू शकता किंवा असा गोल सिलेंडरचा शेप देऊ शकता किंवा हार्ट शेप पण देऊ शकता. मी एक अशा प्रकारे बनवून घेते हे सगळं. मला आत्ता जेवढ्या करायच्या आहेत ना तेवढे मी कटलेट बनवून घेतलेले आहेत. बाकी कटलेटचं जे सारण आहे ना ते तुम्ही बंद डब्यामध्ये भरून फ्रीजमध्ये ठेवू शकता, उद्या केलं तरी चालेल. इथे तेल तापायला ठेवलं आहे, तेल तापलं ना की आपण हे फ्राय करून घेऊया. आणि जर हे कटलेट आहे ना डाएट जे करतात ना ते पण खाऊ शकतात. फक्त इथे आपण फ्राय करतो ना तर तुम्ही शॅलो फ्राय करू शकता किंवा एअर फ्राय करू शकता. इथे ना मी फोकचा चमचा घेतलेला आहे. काय करायचं, हे असं ठेवून घ्यायचं आहे आणि ह्याच्यावर ही अशी कॉर्नफ्लॉवर आणि मैद्याची पेस्ट टाकून घ्यायची आहे. आणि थोडं हे ना पाणी निथळून घ्यायचं आहे. इथे पेस्ट आहे ना मला खूप पातळ वाटते, इथे आपण आहे ना थोडं कॉर्नफ्लॉवर टाकून घेऊया. इथे 1 चमचा कॉर्नफ्लॉवर आहे ना मी टाकून घेतलं अजून, कारण कोटिंग आहे ना एकदम पातळ वाटतंय. आता आपण हे टाकून घेऊया.
थोडं हे निथळून घ्यायचं आहे आणि मग आपण हे ब्रेड क्रममध्ये टाकून घेऊया. ब्रेड क्रममध्ये पण आहे ना हे छान असं अगदी दाबून घ्यायचं आहे. बघू शकता, छान लागले ब्रेड क्रम. आपण हे फ्राय करून घेऊया. अशा प्रकारे ना ह्याला सगळ्याला मी हे करून घेते. हे बघा, हे अशा प्रकारे ना गोल्डन छान ब्राऊन करून घ्यायचे. इथे आपले हे कटलेट आहेत ना झालेले आहेत, गॅस बंद करून टाकणार आहे. इथे आपल्याला मिक्स व्हेजिटेबल कटलेट रेडी आहे, तर नक्की ट्राय करा, खूप छान होतं. मी इथे पुदिन्याची हिरवी चटणी घेतलेली आहे. तुम्ही इथे टोमॅटो सॉस किंवा दही काही घेऊ शकता. तुम्हाला एक दाखवते, आवाज बघा, छान होतो एकदम मस्त. आणि लहान मुलं खात नसतील ना हिरव्या भाज्या किंवा नॉर्मल भाज्या पण, तर हे असं बनवून दिलं ना त्याच्यात टाकून की ते खातात. तर नक्की करून बघा आणि मला कमेंटमध्ये सांगा तुम्हाला कसं वाटलं. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. आणि तुम्ही कुठून बघत आहात माझा व्हिडिओ ना, तर तुम्ही ते त्या शहराचं नाव पण लिहा, म्हणजे मला कळेल की माझे व्हिडिओ कुठपर्यंत बघतात लोक. बाय.